मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. अजून सूर्य काय उगवला नाही होय. ए ए ए ए हा इथं बस, इथं बस. काय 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 अरे रे रे रे, गबस गबस. <laughs> खात जाते ती. काय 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 ह्यातले आता किती जगणार आहेत आणि किती मरणार आहेत काय माहिती नाही. म्हणजे विषय कसा असतो ह्यांचा, जगते ती बी काय मारते ती बी असं. हे कसं चाललंय, कसं चाललंय सकाळ सकाळ लयच खळीला आले. ही लय बेकडे ही. गप चाव नको, तुझं दात लय सासा करतात. गप चावते ती एकामेकाला. गपस. आता थांबा, मी पळालो की थांबा. अरे रे रे रे, <laughs> कशी आली? हा गा बस. काय आता बघ, इकडे काय आले ना, फसावलं म्हणते त्याने. एक आलंय, येणार सगळी येणार. बरं असं दे. सकाळ सकाळ म्हणलं चला एक हेडिओ काढाव. इकडून हे असं, इकडून हे असं. तुम्ही बघा हे झालंय कसं नेमकं गणित काय झालंय तर तुम्हाला सांगा बा. इकडून हे असं चालय, परत हे असं तिकडून गोल याडा घालून हे असंच तिकडे गेलंय. बरोबर का? काय झालंय? हर हर महादेव शिव शंभो. पिंडच झाली तयार आणि ही मधीच आहे घर झाली का तयार? पिंडच तयार झाली मित्रमैत्रिणी का नाही झाली? लिहा हर हर महादेव लिहा मस्त मध्ये कमेंट मध्ये. हं? का नको? चिमण्या इथं लय चिमण्या आहेत बरं का. पाखर, पाखरांचा मुक्काम इथंच असतो सकाळचा. हो का सूर्य बघा, सूर्य आता वर आलाय थोडा, अजून काय प्रकाश टाकला नाही पण टाकल थोड्याच वेळात. आणि बरीच पाखरं आहेत इथं, सगळी पाखरं आहेत ना अशी. मुक्कामाला हिथं असते ती, कुठं हिथं.
आपल्या इथं ह्या झाडावर असते ती सगळी पाखरच असते ती. सकाळचं उठून जाते ती, रात्रीचं इथं येतात. इथं काय ह्या झाडावर असतात, काय त्या झाडावर असतात. अशी पाखरं म्हणजे त्यांचा मुक्काम आहे ना इथंच असतो. हुकली चुकली काय झाली तरी त्यांनी हिथं यायचं. आणि काय काय पाखरं काय करते ती हिथं येते ती कशाला ठेपा खायला जाता जाता येता येता अशी आली म्हणजे थवची थव चाव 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 असा कालवा करते ती ना, काव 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 चाव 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 लय कालवा करते ती. आणि लय पाखरं ती इथं इथं कारण पाणी पिणी असं सांडलेलं असतं ना कुठं, असं कुठं बी तिथं धुणं धुते तिथं तिथं असं मोटर झाडांना पाणी सोडलेलं असतं. मग त्यावेळेस काय करते ती माहिती का, असे पाणी पिते ती ना. तर काय झालंय लक्षात आलं का तुमच्या? मी म्हणजे पिंडीचाच आकार तयार झालाय मित्रांनो. ही ही बनवलंयच तसं मी लय दिवसापासून, पण आतापर्यंत काही कुणाला म्हणलो नव्हतं. पण चला म्हणलं आजची व्हिडिओमध्ये दाव, काही खोटं बोलत नाही. मी वरनं बघितलं ना, वरनं ड्रोन असतो ना आपल्याकडं, तर तुम्हाला दावल्यावर तुम्ही म्हणलं असता होईल का दादा, पण आता ड्रोननी काय झाले झाडांमुळं पण दिसेल बी, असं काही विषय नाही काय. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सकाळ सकाळ आहे पारोसा, मी काय अजून आंघोळ केलेली नाही काय, असं आहे. करतो आंघोळ बी करायची, पण म्हणलं उठलोय सकाळ सकाळ तर चला म्हणलं परत व्हिडिओ कसं झालंय हाय तुम्ही बी आवडीने बघताय म्हणून. चला आता फुलल्या कॅमेऱ्याने धावतो, व्यवस्थित धावतो. सूर्य तिकडून यायचा आहे. हो का, ही अशी सुरुवात होती काय. आता ही पिंडच तयार होती मित्रांनो, तुम्ही नीट बघा काय. आता सरळ असं गेलं ना, सरळ जायचं, गोल येडा घालायचं आणि मधीच तिथे एक घर आहे नेमकं मध मध्ये राऊंडमध्ये. आलं का लक्षात? झालाय का पिंडीचा आकार तयार का नाही? झालंय राव, खरंच झालंय. आणि हे आत्ताच नाही, एकही झाड नव्हतं ना इथं तेव्हा. ही मी आखलं होतं का नाही ज्यावेळेस, काही नव्हतं, फक्त एक झाड होतं इथं ही, आणि मध्ये कोपाट होतं, गोल आखला होता, कडेने असं आखलं होतं, इकडून असं आखलं होतं, राऊंड म्हणजे एकही झाड नव्हतं. आणि असे एवढ्या एवढ्या हाईटचे झेंडू आलतो, एवढ्या एवढ्या हाईटचे बघा असं सगळं गर, एक बी जागा पेस मोका नव्हता, जायापुरती फक्त अशी वाट. मग त्यावेळेस आहे ना तुम्हाला सांगतो, आता इकडून एक येडा घालतो, त्यावेळेस आहे ना ही असं वरनं बघितलं ना थोडंसं उंच असं खतरनाक दिसायचं ना. आता ही झाडं मोठी झाल्यात, झेंडू फुलं ही तुम्ही म्हणसाल पावसाळ्यात फक्त बघा कसली फुलं ही येतात.
आले का तिकडून आले का? असाच राऊंड गोली अड्याव ही पिंड बनवली होती मी तवा कवा. ही झाडं इथं राहायला आले आले आज. बघा कशी ही पिंड आहे, पिंड ही महादेवाची पिंड आहे. आणि महादेवाची इथं पिंड बी बारकी असायची, अजून बी आहे. थांबा जाऊ, काय खोटं नाही बोलत. इथं काय झालंय, त्याची जागा सारखी बदलते ती घरी आहे का, आलं का लक्षात? आणि ही मध्ये ती घर तयार झालंय, त्याच्यामुळे नेमकं <clears throat> म्हणजे जी त्या नजरेने बघल त्यांनाच दिसेल, हे कुणाला बी नाही दिसणार. तुम्ही आणि लय आपण काय लय मग आपण बी महादेवाचा भक्त आहे, नाही असं नाही देवाचा, पण कसं आहे रोजच स्टेटस ठेवलं आणि रोजच महादेवाचा फोटो अपलोड केलं किंवा रोजच लय मग सारखी जय हर हर महादेव म्हणलं म्हणून काय लय मोठा भक्त होतोय अशातला काही भाग नाही. काय आपल्या मनात पाहिजे देव फक्त. काय झालंय आता इथं बघा, इथं ही घरच्यांनी काय केले, तिकडं होती पिंड, इथं हे उंबरीचं झाड मनानेच उगावले हो का. काय झालंय आणि ती मी ही महादेवाला गेलतो त्यावेळेस आणलं होते हो का ही पिंड देवाची, तिकडं असायची. पण आता काय झालंय, ह्यांनी इथं ठेवली, मी तिकडे, हे देवाला नाही कुकू चालत महादेवाला. पण काय झालंय, ही इथंच देव कधी देवाऱ्यावर ठेवते ती. महादेवाला कसं आहे माहिती का, निवांत पाहिजे एकट्याला, असं आहे महादेवाचं काम. आणि ही घरची काय करते ती महादेवाला असा त्रास देते ती. इथं ठेवतो, इथं ठेवतो, बरं ह्यात ठेवतो. इथं ही महादेवानं आणले कुकून हळदन गुलालन अशी लावते ती. तर ती ती देवाला एकटं लागतं निवांत असं, देवाऱ्या बी नाही ना जमत. मग ते कसं होतं, त्या महादेवाला आहे ना करमत नाही असं लय देवी देवतांच्यात असं निवांत एकटं. मग ती महादेव काय येडं होतं वय तेव्हा, महादेव निवांत पर पर्वतावर जाऊन मग का म्हणून बसायचं, विषय हाय. काय देवांचा बी मी अभ्यास केलाय बऱ्यापैकी, नाही असं नाही, चालू आहे चालू आहे सध्याला. चिमणी बघा कशी वराटते, कुठं बसली काय जण, कुठं बसली, लय वराटते, लय पाखरे इथं. आवाज बघा कसा आवाज टाकते आता, वर आहे लय शेंड्या वय, झुम करून घेऊ शकतोय.
कुठे गेली बाकीची डॉन? कुठे गेली काय? सकाळ सकाळ फिरायला गेली असतील. बरं असू दे, चला लिहा आता. शिवशंभो हर हर महादेव, ओम नम शिवाय, जय भोलेनाथ, जय महाकाल, काहीतरी लिहा आता. मी आतापर्यंत सांगितलं नव्हतं पण आज सांगितलं तुम्हाला. काय म्हणते रेश्मा? काहीतरी म्हणली. बरं नाही काय म्हणत. हा हा काय रे काय रे काय रे काय रे, इकडे दोन बसल्यात हाय ते. आणि खरंच तुम्हाला सांगतो, तो तिकडून तसंच येतंय, असंच गोलियाडा घालायचं. जी त्या नजरेने बघल त्यालाच दिसेल कोणाची कशी नजर आहे, कोणाची किती नजर तेज आहे, कोणाची किती तीक्ष्ण नजर आहे, की त्या दृष्टिकोनातनं बघायचं, ती लक्षात येईल. आता मी हिडीव तर दावलं, हिडीवमध्ये सगळं कसं आहे नेमकं आलं का लक्षात? जय महाकाल, हं? हर हर महादेव. ओके <laughs> ओके, चला लयच मोठा व्हिडिओ झाला, लय पकावलं काय जण तुम्हाला असं असं काय नाही ना, तसं काय काय माहिती. अजून आंघोळ नाही, पारस आहे मी, आंघोळ करायची. पाणी तापलंय, रेशमाचं चाललंय तिकडे काम. अन्यान्य ना अजून झोपले ती तीच. माझं तापले पाणी, म्हणलं चला सकाळ सकाळ झटका करावा व्हिडिओचा एक टाकूनच द्यावं. आईन बापू बापू आले सोडून गेलं रानात परत. आई गेली राशीनला, ते काहीतरी कार्यक्रम राममामाच्या व्हिडिओ मध्ये गावल बघायला तुम्हाला. पाणी तापलंय कडक, ही सरपणाचीच पद्धत आहे अजून आमच्याकडं असं आहे. हम्म तिकडे रेशमाचं काहीतरी चाललंय. ओके चला लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तरच मनापासून लाईक करा, नाही तर मग नका करू, तुमच्या मताने मग डिसलाईक करा. असं दोन ऑप्शन आहेत, असं एक ना असं एक. <laughs> ओके.